आज खालापूर तालुक्यातील मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांनी धरण गाठत पाणी बंद करण्याचा प्रयत्न केला आहे मोरबे धरण प्रकल्पग्रस्त यांनी केलेल्या आंदोलनस्थळी उर्ण मतदारसंघाचे माजी आमदार तथा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख मनोहर भोईर यांनी भेट दिली आहे मोरबे धरणग्रस्ताचे पुनर्वसन योग्य प्रकारे व्हायला हवे शासनाने स्वतः येऊन चर्चा करायला हवी अशी मागणी माजी आमदार मनोहर भोईर यांनी केली आहे शासन दुर्लक्ष करत आहे अधिवेशनामध्ये देखील शासनाने या प्रश्नावर बोलायला हवे उत्तर द्यायला हवे अशी प्रतिक्रिया मनोहर भुईर यांनी दिली आहे शासनाची मुख्य जबाबदारी आहे की या धरणग्रस्त आदिवासी बांधव असेल शेतकरी बांधव असेल यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे व्हायला पाहिजे आणि अनेक वर्षात तीस पस्तीस वर्ष झाली शासना शासन फक्त फसवणूक करते शासनाला जमिनी जर द्यायच्या असतील त्यांना नोकऱ्या द्यायच्या असतील शासनाने स्वतः येऊन त्यांच्याशी चर्चा करणं ही खऱ्या अर्थानं आजची गरज आहे आजचा जो आता त्यांनी गेट बंद करून आतमध्ये जे घुसलेलं आहे तो हा आक्रोश आहे कारण अनेक वर्ष वाट बघूनसुद्धा आज दुसरी पिढी तिसरी पिढी तयार झालेली आहे आणि त्या पिढीला राहायला घर नाही जागा नाही नोकरीचा समस्या आहे या सर्व गोष्टीकडे शासन दुर्लक्ष करतो आहे आणि जर हे शासन लक्ष करत असेल तर अशा प्रकारच्या घटना हे कायमस्वरूप होत राहतील शासनाने किमान आजच्या दिवशी ह्या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात ठेवून अधिवेशन चालू आहे अधिवेशनामध्ये शासनाने उत्तर द्यायला पाहिजे की प्रकल्प मोरवा प्रकल्पग्रस्त जे धरणग्रस्त आहेत त्या लोकांना आम्ही न्याय देऊ आणि त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी येऊन या प्रकल्पग्रस्त धरणग्रस्तांना त्यांनी आश्वासन देऊन या विषयाकडे गांभीर्याने लक्ष लावून हा विषय शक्यतो त्यांनी हा निर्णयाकडे नेणं हे अतिशय गरजेचं आहे माझ्या पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मी चर्चा केलेली आहे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंमदास दानवे यांच्याकडे हा विषय दिलेला आहे कदाचित आज किंवा उद्या हा विषय होईल पण आजचा जो प्रकार आहे हा प्रकार खऱ्या अर्थानं धरणग्रस्तांनी तीस पस्तीस वर्ष थांबून जर शासन दुर्लक्ष करतो आहे तर हा खऱ्या अर्थानं न्याय हक्कासाठी केलेला हा उद्रेक आहे तो उद्रेक जर थांबला नाही तर भविष्यामध्ये शासनालासुद्धा या ठिकाणी खूप कठीण होईल नवी मुंबई महानगरपालिकेकडे आम्ही अनेक वेळेला गेलो त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पाचशे करोड रुपयामध्ये हे धरण विकत घेतलेलं आमचा काही संबंध नाही जर तुमचा संबंध नसेल तर शासनाने शंभर कोटी खर्च करून चारशे कोटी जर कमावले असतील तर त्या चारशे कोटीचा गोरगरीब जनतेला लाभ मिळाला पाहिजे आणि जर आज आपण एखादी घटना घडली कुठे घडली शासन लाखो रुपये करोडो रुपये देत असतो जर एखाद्या वर्षी जर जा दुष्काळ झाला तर असताना लाखो करोड रुपयाचा पॅकेज मिळतो मग ह्या नवी मुंबईची जे नागरिक शहरीकरणात शहरातले नागरिक जर ह्या धरणग्रस्तांचं पाणी पित असतील तर किमान त्यांना सुखसोयी देणं त्यांना त्यांचं पुनर्वसन करणं त्यांना अवयाश निवाऱ्यासाठी जागा देणं ह्या गोष्टी शासनाने त्वरित करायला पाहिजे आणि जर भविष्यामध्ये झाल्या नाही तर हा उद्रेक अजून वाढेल याची दखल शासनाने कृपया घ्या